माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ताटाभोवतीची रांगोळी करायला शिकणार आहोत. तर त्यासाठी जे मोती घेतलेले आहे, पांढरे, पिंक आणि हिरवे, हे सगळे सहा नंबरचे आहेत. त्यानंतर टुंगूस धागा हा चाळीस नंबरचा आहे. त्यानंतर कात्री आणि ही सुई घेतलेली आहे, ही सुई सात नंबरची आहे आणि सगळ्यात शेवटी याला गाठ बांधून घेतलेली आहे. सुरुवातीला आठ मो मोती घेतलेले आहे आणि इथे आपण गाठ बांधून घेणार आहोत. गाठ बांधून घेतलेली आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा आपण पुढे काढून घेणार आहोत. त्यानंतर आता तीन मोती घेणार आहे, एक हिरवा, राणी कलर आणि हिरवा, आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. या दोन मोत्यातून दोरा काढला आणि आता परत इथे आपण एक हिरवा, एक राणी कलर, एक हिरवा असे तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या दोन मोत्यातून दोरा आपण पुढे काढणार आहोत. त्यानंतर परत आपण एक हिरवा, एक राणी कलर, एक हिरवा असे तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतले, हिरवा, राणी कलर, हिरवा, आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता परत दोन मोती, दोन मोत्यातून दोरा काढून घेतला आहे आपण आणि इथे परत आपण एक हिरवा, एक राणी कलर, एक हिरवा, तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतले आणि या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून दोरा काढून घेऊ.
या मोत्यातूनही राणी कलरमधून दोरा काढून घेतला. त्यानंतर इथे हिरवा, पांढरा, हिरवा तीन मोती घेणार आहे. तीन मोती घेतलेले आहे, हिरवा, पांढरा, हिरवा. या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा, या हिरव्या मोत्यातून आणि पांढऱ्या मोत्यातून, या दोन मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे. आणि इथे आपण सात मोती घेणार आहोत. सात पांढरे मोती घेतलेले आहे, कारण हा धरून आठ मोती होतील आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे एक हिरवा, एक राणी कलर, एक हिरवा, तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतलेले आहे, हिरवा, राणी कलर, हिरवा. या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर हे दोन मोती आहे, या दोन मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर परत आपण इथे तीन मोती घेणार आहोत, हिरवा, राणी कलर, हिरवा, तीन मोती घेतलेले आहे. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. तीन मोती म्हणजे हिरवा, राणी कलर, हिरवा. त्यानंतर या दोन मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे आणि परत एक हिरवा, एक राणी कलर, एक हिरवा, तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतलेले आहे, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन मोत्यातून पूर्ण असं करून आता या पांढऱ्या मोत्यापर्यंत यायचं आहे आपल्याला. दोन मोत्यातून पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या दोन पांढऱ्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत आणि या मोत्यातून हे दोरा आपण काढून घेणार आहोत. आणि आता इथे दोन हिरवे, एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा असे तीन मोती घेणार आहोत. एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा आणि या राणी कलरच्या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेणार आहे, याही मोत्यातून दोरा काढून घेणार आहे.
आणि आता इथे आपण सात पांढरे मोती घेणार आहोत. सात पांढरे मोती घेतले आहे. या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. तसं हे जे कॉम्बिनेशन आहे ते आठचं आहे. सात मोती घेतले आणि आठ हा आठवा हा मोती आहे. त्यानंतर हे जे दोन मोती आहे पांढरे मोती, याच्यातून दोरा काढून घेतला आहे आपण. त्यानंतर परत आता एक हिरवा, एक राणी कलर, एक हिरवा, तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतले आणि या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन मोत्यातून आपण पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे एक हिरवा, एक राणी कलर, एक हिरवा, तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतलेले, हिरवा, राणी कलर, हिरवा, या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन हिर दोन पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत इथे तीन मोती घ्यायचे, दोन, एक हिरवा, एक राणी कलर, एक हिरवा, तीन मोती घेतले. या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन मोत्यातून दोरा काढून घेतला. या पुढच्या दोन मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. त्यानंतर हे जे दोन मोती आहे ह्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि आता हे जे दोन मोती आहे, एक हिरवा, एक राणी कलर, असे आता आपण तीन तयार केलेले आहे. तर तुम्हाला जेवढं मोठं मेहरब पाहिजे असेल ताटाभोवतीची रांगोळी तेवढी तुम्हाला करता येईल. तर आता ज्या पद्धतीने हे सांग सांगितलेलं आहे करायला, हे जोडताना कसे जोडायचे आहे त्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि हे साधारणपणे जसं सांगितलं, जेवढी मोठी रांगोळी आपल्याला पाहिजे असेल तेवढी आपण करू शकू. तर तुम्ही आता तुम्हाला जेवढी रांगोळी पाहिजे आहे मोठी तेवढी तयार करा. अशा रीतीने आपली ताटाभोवतीची रांगोळी पूर्ण झालेली आहे. ती ठेवल्यानंतर सुंदर दिसेल. तुम्हाला जर ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.